ग. Ag Aik Na ग माझी तू कहाणी, मी राजा तू माझी वाली राणी, तुझ्या नाव केली सारी जिंदगानी, मी राजा तू.
नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज पण आपण कॅपकट या ॲप्लिकेशनमध्ये व्हिडिओ एडिटिंग करायला शिकणार आहोत. जसे की तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल सुरुवातीला स्टेटस प्रोमध्ये, आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ठीक आहे. आणि व्हिडिओमध्ये जेवढेही मटेरियल यूज केलेले तर हे सर्व मटेरियल मी तुम्हाला जीप फाईल बनवून आपल्या वेबसाईटवरती दिलेले असते आणि वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, ठीक आहे. आणि जर तुम्हाला झिप फाईल ओपन करता येत नसेल किंवा तुम्हाला सापडत नसेल वेबसाईटवरती तर याच्यावरती स्पेशल एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो व्हिडिओ पण एकदा बघू शकता. त्या व्हिडिओची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, ठीक आहे. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता. टेलिग्राम चॅनलवरती पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं, तर टेलिग्राम चॅनलची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आता मित्रांनो आता चला जरा उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो अशा पद्धतीने आता जे काही आपलं VPN application आहे, सुपर VPN application किंवा इतर तुम्ही जे VPN application तुम्ही यूज करत असाल तर त्याला इथून अशा प्रकारे तुम्ही कनेक्ट करून घ्या, ठीक आहे. जसे की तुम्ही कनेक्ट केलेले म्हणून मला इथं डिस्कनेक्ट नाव दिसते, अशा प्रकारे VPN तुम्ही कनेक्ट करून घ्या, ठीक आहे. आणि हे VPN application तुम्हाला प्ले स्टोअरवरती भेटून जाईल. सुपर VPN search करायची आणि ते तुम्ही तिथून इन्स्टॉल करून घ्या, ठीक आहे. नंतर हे जे काही आपलं कॅपकट ॲप्लिकेशन आहे याला ओपन करायचे. हे ॲप्लिकेशन तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पिन केलेले भेटून जाईल. आता काय करायचं, अशा प्रकारे न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचे आणि फोटोच्या सेक्शनवरती यायचे, ठीक आहे. बाजूला एक व्हिडिओचे आणि बाजूला एक फोटोचे सेक्शन असेल तर फोटोच्या सेक्शनवरती यायचे आणि इथून तुम्ही तुमचे फोटो घ्यायचे. जसं की आता कोणता एक फोटो तुम्ही सिलेक्ट करायचे, जसं की इथून आता मी एक फोटो सिलेक्ट केलेले, नंतर ॲड या नावावरती क्लिक करायचे खालच्या, ठीक आहे. नंतर इथं तुम्हाला तुमचा फोटो इथं खाली दिसेल, ठीक आहे. त्यानंतर काय करायचे, इथं पुढे एक व्हिडिओ आहे तर या व्हिडिओवरती क्लिक करा, नंतर डिलीट नावावरती क्लिक करून हा व्हिडिओ इथून डिलीट करून टाका, ठीक आहे. नंतर खाली तुम्हाला ऑप्शन दिसतील तर तुम्ही रेशोच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे आणि 2 नंबरचं जे काही साईज आहे 9.16 आहे तर याच्यावरती क्लिक करून हिला टिक करून द्यायचे, ठीक आहे. त्यानंतर आता बघू शकता आपलं जे काही व्हिडिओची साईज आहे तर ती मोठी झालेली आहे. त्यानंतर आता आपल्या फोटोवरती क्लिक करायचे आणि 2 बोट ठेवून अशा प्रकारे तुम्ही तुमच्या फोटोला झूम करून घ्यायचे. जर तुमचा फोटो छोटा असेल तर तुम्ही झूम वगैरे अशा प्रकारे तुम्ही करून घ्या, ठीक आहे. त्यानंतर आता काय करायचं, आपल्या फोटोवरती क्लिक करायचे आणि फोटोच्या लेअरवरती क्लिक करून फोटोला इथून अशा प्रकारे 15 सेकंदापर्यंत तुम्ही ओढून घ्या, ठीक आहे. तर बघू शकता आता मित्रांनो इथं आता मी 15 सेकंदापर्यंत या फोटोला इथं ओढून घेतलेले, ठीक आहे. त्यानंतर काय करायचं आता मित्रांनो, अजून अशा प्रकारे सुरुवातीला यायचे, आता ॲड ऑडिओवरती क्लिक करायचे, साऊंड्समध्ये यायचे, त्यानंतर 2 नंबरच्या फाईल मॅनेजरच्या आयकॉनवरती क्लिक करायचे, एक्स्ट्रॅक्ट साऊंड फ्रॉम व्हिडिओ या नावावरती क्लिक करायचे. त्यानंतर जीपीएलमध्ये तुम्हाला एक ब्लॅक स्क्रीनमध्ये एक व्हिडिओ भेटून जाईल. सिम्पली तो व्हिडिओ इथून अशा पद्धतीने तुम्ही सिलेक्ट करायचे आणि खाली इनपुट साऊंड ओनली या नाव दिसेल तर याच्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर साऊंड इथं खाली येऊ लागेल तर या साऊंडचा पुढे प्लसचं बटन आहे, याच्यावरती क्लिक करून इथून तुम्ही अशा प्रकारे इथं साऊंड ॲड करून घ्या, ठीक आहे. नंतर जर हे साऊंड मागं पुढं झालं असेल तर सिम्पली याच्यावरती क्लिक करून ठेवायचे आणि अशा प्रकारे तुम्ही मागं पुढं सरकून म्हणजे पूर्णपणे सुरुवातीला सरकू शकता, ठीक आहे. आता मित्रांनो आता काय करायचं, आता या ॲडवरती क्लिक करायचे, नंतर खाली तुम्हाला खूप सारे ऑप्शन दिसतील तर स्क्रॉल करून पुढे यायचे. खाली तुम्हाला एक बिट्स नावाचं एक ऑप्शन आहे तर याच्यावरती क्लिक करायचे आणि ॲटो जनरेट हे जे काही बटन आहे तर याला इथून अशा प्रकारे ऑन करून द्यायचे. त्यानंतर थोडेसे इथे थांबायचे. नंतर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे इथे बीट जनरेट होऊन जातील, खाली बघू शकता अशा पद्धतीने येलो टाईपमध्ये. तर अशा पद्धतीने आता आपले बीट बनून झालेले म्हणजे ॲटोमॅटिकली जनरेट झालेले. आता या बराबरच्या टिकवरती क्लिक करायचे. त्यानंतर आता मी तुम्हाला सेकंड सांगणार आहे, त्या सेकंदावरती यायचे, तिथं तुम्हाला एक बीट अशा प्रकारे बीट असतील तर त्या बीटवरती थांबायचे आणि फोटोला तिथं तुम्ही स्प्लिट करायचे, ठीक आहे. तर मित्रांनो आता अशा प्रकारे आपला पहिला एक सेकंदावरती यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. इथे बघू शकता इथे बीट आहे, सिंपल इथे यायचे, फोटोवरती क्लिक करायचे आणि स्प्लिट करायचे. त्यानंतर अजून अशा प्रकारे पुढे यायचे, आपला 3 सेकंदावरती यायचे, ठीक आहे. तर 3 सेकंदावरती इथं हा बीट आहे बघू शकता, इथं येऊन अशा प्रकारे इथं स्प्लिट करायचे. नंतर 6 सेकंदावरती यायचे अशा प्रकारे, नंतर अजून पुन्हा स्प्लिट करायचे, नंतर पुन्हा 8 सेकंदावरती यायचे, इथं बीट आहे बघू शकता, तर इथं पुन्हा स्प्लिट करायचे. नंतर 10 सेकंदावरती यायचे, नंतर स्प्लिट करायचे, नंतर 12 सेकंदावरती यायचे, स्प्लिट करायचे आणि नंतर अशा पद्धतीने आपल्या 14 सेकंदावरती यायचे. लास्टचा बीट आहे बघू शकता, इथं 14 सेकंदावरती यायचे आणि स्प्लिट करायचे, ठीक आहे. अशा पद्धतीने मी तुम्हाला ज्या ज्या सेकंदावरती येऊन त्या बीटवरती यायला सांगितलं होतं तर तिथे येऊन तुम्ही अशा प्रकारे स्प्लिट करायचे, ठीक आहे. त्यानंतर आता काय करायचे, अशा प्रकारे पूर्णपणे सुरुवातीला यायचे. आता मित्रांनो आता सुरुवातीला आल्यानंतर इथून नीट लक्ष देऊन तुम्ही शेवटीपर्यंत व्हिडिओ पूर्ण बघा, ठीक आहे. इथून थोडंसं व्हिडिओ तुमच्यासाठी अवघड जाऊ शकतो, म्हणून तुम्ही नीट लक्ष देऊन इथून पूर्ण पूर्ण पुढे व्हिडिओ बघा, ठीक आहे. आता काय करायचे, आता या ॲरोवरती क्लिक करायचे, नंतर इफेक्टच्या सेक्शनमध्ये यायचे आणि व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचे, ठीक आहे. त्यानंतर वरती तुम्हाला खूप सारे ऑप्शन दिसतील, तर ओपनिंग अँड क्लोजिंगच्या या सेक्शनमध्ये यायचे. नंतर 1 नंबरवरती हॅलो ब्लर नावाचा इफेक्ट दिसेल तुम्हाला, तर याच्यावरती क्लिक करा आणि बराबर आयकॉनवरती क्लिक करा. त्यानंतर याच्या लेअरला तुम्ही मागं ओढून घ्या, ठीक आहे. जिथं जिथं आपला पहिला फोटो कट असेल बघू शकता 1 सेकंदावरती, तर इथंपर्यंत तुम्ही मागं अशा पद्धतीने ओढून घ्या, ठीक आहे. त्यानंतर आता जो काही आपला दुसरा फोटो आहे तर या दुसऱ्या फोटोवरती यायचे अशा पद्धतीने, ठीक आहे. आता मी तुम्हाला जे जे इफेक्ट सांगणार आहे व्हिडिओ इफेक्ट तिथे तुम्ही ॲड करायचे, ठीक आहे. आता काय करायचे, आधी अशा प्रकारे जिथं आपला कट आहे या पहिला म्हणजे इथं दुसरा फोटोचा इथं बघू शकता, पहिल्यांदा जिथं आपण कट केलेला आहे तर इथं यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे.
आणि इथं वरती जे काही ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून पुढे यायचे. तर इथं तुम्ही स्प्लिटच्या ऑप्शनमध्ये यायचे, ठीक आहे. इथं तुम्हाला एक स्प्लिट नावाचं बघू शकता, यावाला ऑप्शन सेक्शन दिसेल, तर याच्यावरती क्लिक करा आणि खालचं जे काही मिरर 3 लेयर्स नावाचा हा व्हिडिओ इफेक्ट आहे तर याच्यावरती क्लिक करा, बराबरच्या आयकॉनवरती क्लिक करा. याच्या लेअरला तुम्ही अशा पद्धतीने मागं ओढून घ्या. नंतर ॲडजस्टमध्ये जाऊन तुम्ही अशा प्रकारे जी काही व्हर्टिकलची रेष आहे तर याला तुम्ही कमी जास्त करून तुमच्या फोटोला इथून अशा प्रकारे ॲडजस्ट करून घ्या, ठीक आहे. तर जसं की इथून मी आता हे ॲडजस्ट करून घेतोय, ठीक आहे. नंतर जे काही फिल्टरचे रेष आहे तर याला पूर्णपणे तुम्ही कमी करून टाका आणि बराबरच्या टिकवरती क्लिक करून द्या. त्यानंतर आता काय करायचे, पुन्हा अजून इथं यायचे 1 सेकंदावरती जिथं आपला कट आहे फोटोचं तर इथं यायचे. नंतर व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे पुन्हा आणि इथं तुम्ही आता काय करायचे, इथं सुरुवातीला यायचे, इथं जे काही सेक्शन आहे तर स्क्रॉल करून अशा प्रकारे इथे यायचे, लेन्सच्या सेक्शनमध्ये यायचे, ठीक आहे. नंतर खाली यायचे अशा पद्धतीने, खाली तुम्हाला झूम लेअर नावाची एक इफेक्ट दिसेल, व्हिडिओ इफेक्ट, तर याच्यावरती क्लिक करा आणि बराबरच्या टिकवरती क्लिक करून द्या आणि याच्या लेअरला तुम्ही कमी करून घ्या, ठीक आहे. आणि त्यानंतर ॲडजस्टमध्ये येऊन अशा प्रकारे जे काही खालची रेंजची रेस आहे तर याला तुम्ही कमी करून घ्या, ठीक आहे. जास्त वाढवू पण नका, 4 ते 5 ते 6पर्यंत अशा प्रकारे तुम्ही वाढवून घ्या, ठीक आहे फक्त. आणि जी काही स्पीड आहे तर याला तुम्ही कमी करून घ्या, ठीक आहे. तर याला पण तुम्ही 8-9पर्यंत कमी करून घ्या आणि बराबरचा टिकवरती क्लिक करून द्या. त्यानंतर मित्रांनो आता आपल्याला काय करायचे, आता अशा पद्धतीने पुढे यायचे. आपला जो काही तिसरा फोटो आहे तर त्याला आता व्हिडिओ इफेक्ट लावायचे. तर त्यासाठी काय करायचे, इथे यायचे, इथे बघू शकते इथे बीट आहे 4 सेकंदावरती, तर इथे यायचे तुम्ही, ठीक आहे. इथं 4 सेकंदाच्या बीटवरती यायचे फोटोचा, ठीक आहे. नंतर व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि वरती नाईट क्लबच्या सेक्शनमध्ये यायचे आणि 1 नंबरवरती बघू शकता स्प्लिट स्पिलकर नावाचा हा एक व्हिडिओ इफेक्ट आहे, तर याच्यावरती क्लिक करा आणि बराबरच्या टिकवरती क्लिक करा आणि याच्या लेअरला तुम्ही कमी करून घ्या, ठीक आहे. त्यानंतर काय करायचं अजून अशा प्रकारे आता 5 नंबरच्या फोटोवरती यायचे. हा आपला तिसरा फोटो होता, आता हा चौथा फोटो तुम्ही सोडून द्यायचे, ठीक आहे. त्यानंतर जो काही आपला 5वा नंबरचा फोटो आहे तर इथे यायचे, ठीक आहे. हा 5 नंबरचा फोटो आहे आपला, तर इथे यायचे. आता इथं आल्यानंतर काय करायचे, पुन्हा व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे. त्यानंतर आता काय करायचे, वरती जे काही सेक्शन आहे तर यांना पूर्णपणे स्क्रॉल करून शेवटी यायचे. शेवटी तुम्हाला बटरफ्लाईज नावाचं एक सेक्शन दिसेल तर याच्यावरती क्लिक करा आणि त्यानंतर जो काही 2 नंबरवरती बटरफ्लाय ड्रीम नावाचा बघू शकता एक व्हिडिओ इफेक्ट आहे, तर याच्यावरती क्लिक करा, बराबरचा आयकॉनवरती क्लिक करा आणि याची लेअर तुम्ही कमी करून करता का, ठीक आहे, अशा पद्धतीने. त्यानंतर मित्रांनो आता अजून आपला जो काही याच्या पुढचा हा 6 नंबरचा फोटो आहे तर याला पण आता आपल्याला व्हिडिओ इफेक्ट लावायचे. तर त्यासाठी काय करायचं, पुन्हा व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे अशा पद्धतीने आणि वरती जे काही सेक्शन आहे तर यांना स्क्रॉल करून अशा प्रकारे इथं तुम्हाला लवचं सेक्शन बघायचे, लव नावाचं सेक्शन तुम्ही बघायचे, इथं बघू शकता अशा पद्धतीने इथे यायचे, ठीक आहे. त्यानंतर खाली यायचे आणि खाली तुम्हाला इथे बघू शकता गर्ल्स सिक्रेट्स नावाचा एक व्हिडिओ इफेक्ट आहे, तर याच्यावरती क्लिक करा, बराबरचा आयकॉनवरती क्लिक करा आणि याच्या लेअरला तुम्ही अशा पद्धतीने मागं करून घ्या, ठीक आहे, अशा प्रकारे.
त्यानंतर पुन्हा अजून अशा प्रकारे आपला जो काही 6 नंबरचा फोटो सुरू होतो इथून अशा प्रकारे बघू शकता इथं या म्हणजेच 10 सेकंदाचा कट होते अशा पद्धतीने. नंतर पुन्हा व्हिडिओ इफेक्ट्समध्ये अशा पद्धतीने आणि नंतर अजून इथं जे काही सेक्शन आहे तर यांना स्क्रॉल करून अशा प्रकारे तुम्ही आता लेन्सच्या सेक्शनमध्ये अशा पद्धतीने. त्यानंतर इथून तुम्ही आता झूम लेन्स नावाचा जो काही हा एक इफेक्ट आहे तर तो पुन्हा इथून अशा प्रकारे घ्यायचे, याचे लेअरला तुम्ही पूर्णपणे कमी करायचे, ॲडजस्टमधून याचे रेंजला तुम्ही कमी करून घ्या, ठीक आहे. तर याला पण तुम्ही 8, 9, 10पर्यंत तुम्हाला जेवढं जेवढं ठीक वाटेल तेवढं करून घ्या आणि याची स्पीड पण तुम्ही अशा प्रकारे तुम्ही 8, 9, 10पर्यंत तुम्ही कमी करून घ्या आणि बराबरचा टिकवरती क्लिक करून द्या, ठीक आहे. त्यानंतर आता मित्रांनो आता याच्या पुढचा जो काही 7 नंबरवाला फोटो आहे बघू शकता हा वाला, तर याचा जो काही कट आहे बघू शकता इथं 12 सेकंदावरती, तर इथे यायचे आणि व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे. त्यानंतर अजून इथं स्प्लिटमध्ये यायचे आणि तिथून तुम्ही तो व्हिडिओ इफेक्ट घ्यायचे जो मी तुम्हाला आधी सुरुवातीला सांगितला होता, मिरर 3 लेयर्स नावाचा बघू शकता हा वाला, तर हा घ्यायचे आणि याचे रेसला तुम्ही पूर्णपणे कमी करून घ्यायचे, ठीक आहे. आणि याचे लेअरला पण इथं थोडे वाढून घ्यायचे. नंतर पुन्हा या व्हिडिओवरती या व्हिडिओ इफेक्टवरती अशा प्रकारे तुम्ही क्लिक करायचे, ठीक आहे. नंतर ॲडजस्टमध्ये यायचे आणि जे काही फिल्टरचे रेस आहे तर याला पूर्णपणे कमी करून, त्यानंतर मित्रांनो आता जे काही व्हर्टिकल नावाचे रेस आहे तर याला पण तुम्ही कमी करून घ्या, ठीक आहे. अशा प्रकारे जशा पद्धतीने आपला फोटो बराबर दिसेल अशा प्रकारे तुम्ही कमी करून घ्या आणि बरोबरच्या टिकवरती क्लिक करून द्या. आणि त्यानंतर जो काही शेवटचा फोटो आहे तर याच्यावरती याच्या लेअरला आता तुम्ही आयडिओपर्यंत इथंपर्यंत वाढून घ्या, ठीक आहे. जिथेपर्यंत आपला आयडिओ आहे तर तिथेपर्यंत तुम्ही आधी वाढून घ्या. नंतर पुन्हा या फोटोचा कटला इथं 14 सेकंदावरती या, नंतर पुन्हा व्हिडिओ इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे, नंतर जे काही वरती सेक्शन आहे तर यांना स्क्रॉल करून अशा प्रकारे बटरफ्लायच्या सेक्शनमध्ये अशा प्रकारे आणि 2 नंबरचा बटरफ्लाय ड्रीम नावाचा तो व्हिडिओ इफेक्ट घेऊन घ्या आणि याच्या लेअरला तुम्ही बराबर इथं ॲडजस्ट करून इथं शेवटच्या फोटोपर्यंत लावून घ्या, ठीक आहे, अशा पद्धतीने. आता त्यानंतर आता बघू शकता आपले व्हिडिओ इफेक्ट लावले गेलेले. आता आपल्याला काय करायचे अशा पद्धतीने आता 8 नंबरचा जो काही इथं कट आहे बघू शकता तर इथे यायचे आणि या चौकोन बॉक्सवरती क्लिक करायचे. इथं जे काही चौकोन बॉक्स बोललेले आहे तर याच्यावरती क्लिक करा. त्यानंतर आता इथे एक तुम्हाला एक ट्रान्झॅक्शन लावायचे, लाईट इफेक्ट्समध्ये यायचे आणि जो काही इथं एक ट्रान्झॅक्शन आहे ब्लँक्स नावाचा हवाला बघू शकता तर याला शोधायचे आणि अशा प्रकारे अप्लाय करायचे, बराबरच करून ते क्लिक करायचे, ठीक आहे. त्यानंतर आता अजून सुरुवातीला यायचे, आता आपल्याला हे सर्व फोटोंना आता ॲनिमेशन लावायचे. आता काय करायचे अशा प्रकारे पुढे यायचे, आपल्या हे दुसऱ्या फोटोवरती क्लिक करा ॲनिमेशनमध्ये अशा प्रकारे आणि त्यानंतर जो काही 2 नंबरचा इथं इफेक्ट बघू शकता रॉक व्हर्टिकल नावाचा तर याला अप्लाय करून द्या आणि याच्या रेसला थोडंसं तुम्ही वाढून घ्या, ठीक आहे. 0.78पर्यंत वाढून घ्या आणि बराबरचा टिकवरती क्लिक करून द्या, ठीक आहे. त्यानंतर आता मित्रांनो अजून अशा प्रकारे पुढे या. आता जो काही आपला तिसरा फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करा. त्यानंतर पुन्हा ॲनिमेशनमध्ये अशा पद्धतीने आणि पुन्हा याला पण तो रॉक व्हर्टिकल इफेक्ट लावून द्या, ठीक आहे, अशा पद्धतीने.
त्यानंतर अजून अशा प्रकारे पुढे या, ठीक आहे. आता अशा पद्धतीने आपला जो काही चौथा फोटो आहे तर याच्यावरती या. त्यानंतर मित्रांनो आता इथं अजून ॲनिमेशनमध्ये अशा प्रकारे. त्यानंतर अजून कॉम्बोच्या सेक्शनमध्ये यायचे आता, ठीक आहे. कॉम्बोच्या सेक्शनमध्ये यायचे आता सुरुवातीपासून तर मित्रांनो 33 नंबरवरती यायचे अशा पद्धतीने. 33 नंबरवरती तुम्हाला एक इफेक्ट दिसेल, तो इफेक्ट तुम्हाला शोधायचे रोटेट फेड नावाचा, तर तो इथं तुम्हाला शोधायचे, ठीक आहे. तर इथं बघू शकता हा वाला इफेक्ट तुम्ही शोधायचे, ठीक आहे, रोटेट फेड नावाचा. तर सुरुवातीपासून तर 33-32 नंबरवरती तुम्हाला तो इफेक्ट सापडून जाईल. तर तुम्ही हा रोटेट फेड नावाचा इफेक्ट सिलेक्ट करायचे, बराबरच्या टिकवरती क्लिक करायचे, ठीक आहे. त्यानंतर बघू शकता मित्रांनो आता आपला कॉम्बोवाला इफेक्ट इथं लागून गेलेला आहे, ठीक आहे. त्यानंतर आता याच्या पुढचा हा एक फोटो तुम्ही सोडून द्या, ठीक आहे. हा 5 नंबरचा फोटो तुम्ही सोडून द्या. आता याच्या पुढचा जो काही 6 नंबरचा फोटो आहे तर याच्यावरती यानंतर फोटोवरती क्लिक करा ॲनिमेशनमध्ये आणि याला 3 नंबरचा रॉक ओव्हर जो काही इफेक्ट आहे तर तो इथं अप्लाय करून द्या आणि बराबरचा आयकॉनवरती क्लिक करा. त्यानंतर आता या फोटोला ॲनिमेशन लावल्यानंतर आता याच्या पुढचा जो काही फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करा ॲनिमेशनमध्ये अशा प्रकारे. त्यानंतर वरती जे इथे जे काही इफेक्ट आहे तर यांना इथून स्क्रॉल करून अशा प्रकारे पुढे यायचे. तर इथं तुम्हाला एक इफेक्ट दिसेल शोईंग बॉटम राईट नावाचा हा वाला बघू शकता, हा तुम्ही इथून शोधायचे, बराबरचा आयकॉनवरती क्लिक करायचं, ठीक आहे. नंतर बघू शकता अशा प्रकारे ते याला ॲनिमेशन लागून जाईल. त्यानंतर आता मित्रांनो अशा प्रकारे अजून सुरुवातीला यायचे व्हिडिओच्या नंतर या ॲरोवरती क्लिक करा. त्यानंतर आता मी तुम्हाला जिथं सांगतो तिथे यायचे, ठीक आहे. तर इथे यायचे अशा पद्धतीने इथं जो काही बीट आहे 2 सेकंदावरती बघू शकता इथं, तर इथे यायचे ओव्हरलेच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे आणि त्यानंतर फोटोच्या सेक्शनमध्ये यायचे. तुम्हाला जी पेनमध्ये एक व्हाईट कलरचा एक फोटो भेटून जाईल, तुम्ही तो फोटो इथून तुम्ही सिम्पली सिलेक्ट करायचे, ॲड नावावरती क्लिक करायचे. नंतर अशा प्रकारे फोटो येईल, 2 बोटून अशा प्रकारे फोटोला तुम्ही झूम करून घ्या, ठीक आहे. व्हाईट फोटोला झूम करून घ्या आणि याच्या लेअरला तुम्ही पूर्णपणे कमी करून टाका, थोडीशी लेअर अशा प्रकारे राहू द्या, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही पूर्णपणे कमी करून टाका, ठीक आहे. तर इथे मी कमी केलेले बघू शकता, अशा प्रकारे पूर्णपणे कमी करून टाका. नंतर ब्लेंड नावावरती क्लिक करा. त्यानंतर इथं तुम्हाला जे खूप सारे ऑप्शन दिसतील तर तुम्ही काय करायचे, इथं तुम्ही ओव्हरलेच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे, ठीक आहे. आणि बराबरच्या टिकवरती क्लिक करायचे, ठीक आहे. नंतर बघू शकता प्लसवाला इथं आपले इफेक्ट लागून गेलेले. त्यानंतर या ॲरोवरती क्लिक करा. त्यानंतर आता इथं या ओव्हरलेवरती अशा प्रकारे क्लिक करायचे, ठीक आहे. आणि जे काही खाली ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून पुढे यायचे. पुढे तुम्हाला कॉपी नाव दिसेल तर याच्यावरती क्लिक करा. त्यानंतर अशा प्रकारे 2 ओव्हरले कॉपी होऊन जातील. तर एका लेअरवरती क्लिक करून ठेवून अशा प्रकारे एक लेअरला पूर्ण अशा प्रकारे पुढे ओढून घ्या. जिथे जिथे मध्ये मध्ये बीट असतील बघू शकतात. आता मी सांगतो त्या सेकंदावरती यायचे आणि तिथं तिथं तुम्ही अशा प्रकारे कॉपी करून या लेअरला ओढत चालायचे, ठीक आहे. अशा प्रकारे इथं आता 4 सेकंदावरती लावायचे. पुन्हा या लेअरवरती क्लिक करायचे, पुन्हा इथून कॉपी करायचे, एका लेअरवरती क्लिक करून ठेवा आणि अशा प्रकारे पुढे या, अशा प्रकारे इथं घेऊन या, ठीक आहे. आता अशा प्रकारे 7 सेकंदावरती लावून घ्या. पुन्हा या लेअरवरती क्लिक करा, पुन्हा कॉपी करा अशा प्रकारे इथून पुन्हा एका लेअरवरती क्लिक करून अशा प्रकारे क्लिक करून ठेवा आणि याला पूर्ण अशा प्रकारे पुढे ओढून घ्या, ठीक आहे. म्हणजेच आता अशा प्रकारे 9 सेकंदावरती घेऊन या. नंतर पुन्हा लेअरवरती क्लिक करा, पुन्हा इथून कॉपी करून घ्या, ठीक आहे. ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला वाटत असेल तिथं तुम्ही फ्लॅशचा इफेक्ट तुम्ही लावायचा, ठीक आहे. मी तुम्हाला फक्त सांगतो इथं लावू शकता. तर तुम्हाला जर लावायचं नसेल, ज्याच्या ज्या जागेवरती लावायचं नसेल त्या त्या जागेवरती तुम्ही लावू नका, ठीक आहे. तर अशा प्रकारे इथं आता 11 सेकंदावरती लावून घ्या. नंतर पुन्हा या ओव्हरलेवरती क्लिक करा, पुन्हा इथून अशा प्रकारे तुम्ही इथं कॉपी नाव आहे तर याच्यावरती क्लिक करून कॉपी करून घ्या. एका लेअरवरती क्लिक करून अशा प्रकारे लेअरला पुढे ओढून घ्या, ठीक आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही इथं लेअरला ओढू शकता, ठीक आहे. आता इथं आता मी शेवटी पण एक लेअर लावून देतो, ठीक आहे. तर अशा प्रकारे लेअरवरती क्लिक करायचे. लेअरवरती क्लिक होत नसेल तर दोन बोट ठेवून अशा प्रकारे लेअरला तुम्ही झूम करू शकता आणि त्यानंतर इथं लेअरवरती क्लिक करून अशा प्रकारे इथून कॉपी करून एका लेअरवरती क्लिक करून अशा प्रकारे लेअरला पुढे घेऊन घ्या, ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही लेअर लावून घ्या, ठीक आहे. ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला लावायचं असेल प्लसवाला इफेक्ट त्या त्या ठिकाणी तुम्ही लावून घ्या. आता त्यानंतर आता बघू शकता आता आपले पूर्णपणे व्हिडिओ बनवून झालेले. सिम्पली जे काही क्वालिटीचे ऑप्शन आहे याच्यावरती क्लिक करून अशा प्रकारे जे काही खालचे रेष आहे तर याला पूर्णपणे वाढून घ्या. नंतर जो काही बाजूला ॲरो दिलेले आहे ॲरोवरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही तुमचा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही अडचण येत असेल किंवा काही समजलं नसेल नक्की तुम्ही कमेंट करून सांगू शकता किंवा तुम्ही मला पर्सनली इंस्टाग्रामवरती मेसेज करून विचारू शकता. इंस्टाग्राम अकाउंटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर मित्रांनो आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.